नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा पुण्यात शुभारंभ. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील सोरतापवाडी ग्रामपंचायत कार्यालयात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा जिल्हास्तरीय शुभारंभ उत्साहात पार पडला. पुणे विभागाचे आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्या हस्ते या अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ग्रामस्थ, विद्यार्थी आणि महिला यांच्या सहभागातून काढण्यात आलेल्या प्रभात फेरीने झाली. गावकऱ्यांनी स्वच्छता, ग्रामविकास आणि जनजागृती याबाबत घोषणाबाजी करत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आकर्षक चित्ररथाचे उद्घाटन करून अभियानाचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यात आला. सीईओ गजानन पाटील यांनी आपल्या भाषणात ग्रामपंचायतींनी सक्रिय भूमिका घेऊन गावाच्या विकासाला गती द्यावी असे आवाहन केले. तर आयुक्त पुलकुंडवार यांनी ग्रामपंचायती म्हणजेच समाज बदलाचे माध्यम असल्याचे सांगत या अभियानातून शाश्वत ग्रामविकासाची दिशा निर्माण होईल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी अप्पर आयुक्त विकास दीपाली देशपांडे, सहाय्यक आयुक्त विकास रवींद्र कनसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भूषण जोशी, गट विकास अधिकारी शेखर शेलार यांच्यासह तालुकास्तरीय अधिकारी उपस्थित होते. ग्रामपंचायत सरपंच मनीषा चौधरी, उपसरपंच विलास चौधरी, सदस्य आणि ग्रामस्थांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. सोरतापवाडीत झालेला हा शुभारंभ जिल्ह्यासाठी आदर्श ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. माय मराठी न्यूजसाठी बापू चौधरी, पुणे.